नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूज लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. सध्या Nanded महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहोत आणि या प्रभाग क्रमांक 9 मधील सदिच्छा पाटील यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीत ताईचं काम पाहायला गेलं तर सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अतिशय काम आहे. त्यासोबतच सामाजिक क्षेत्रामध्ये ची बांधिलकी राखून ते खूप चांगल्या प्रकारचं काम करतात. एक शैक्षणिक संकुल असेल आणि ज्या ज्यावेळी अडीअडचणीला जे मदत करायची असते ते सातत्यानं ते करत देखील असतात. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार. ताई, एकंदरीत आज महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झाली आहे. एक सर्वच उमेदवार देखील आपापल्या पद्धतीनं प्रचार देखील करतात, आपण देखील प्रचार करता. एकंदरीत लोकांची प्रतिक्रिया कशी मिळते, प्रतिसाद कसा मिळतो, या संदर्भात काय सांगाल?
मी गेली 1.5 वर्ष झालं प्रभागात काम करते, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि जनता माझ्या पाठीशी आहे. तसेच जनता माझ्या आणि माझ्या पूर्ण पॅनलच्या पाठीशी आहे. जसे की माझ्या पॅनलमध्ये सरदार बलविंदर सिंगजी गाडीवाले आहेत, तसेच किशोरजी स्वामी साहेब आहेत, मी स्वतः सदिच्छा पाटील आणि मंजुषा रानवळकर. हा आमचा ग्रुपही खूप चांगला आहे आणि काम करण्यासाठी आम्ही सगळेच जण तयार आहोत. त्यामुळे जनतेचा प्रतिसादही आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने लाभतो आहे.
ताई, एकंदरीत राजकारण पाहत असताना बऱ्याच वेळेस उच्च शिक्षित माणसांना राजकारणात यावंसं सगळ्यांना वाटतं, परंतु कुठेतरी उच्च शिक्षित माणसं कुठं राजकारण नकोय म्हणतात, जाऊ द्या काय करायचंय. आपण प्रचंड उच्च शिक्षित आहात, आपल्याला नगरसेवक का हवं असं वाटतं, काय सांगाल या संदर्भात?
मी समाजामध्ये गेली 10 वर्ष झालं काम करते आणि समाजातील महिलांचं मत होतं की मी आले पाहिजे या दिशेने, म्हणून हे एक पाऊल होतं की चला हां आपण करू शकतो, तर मग करायला काही हरकत नाही. त्यामुळे राजकारण हे मी निवडलं.
नक्कीच. ताई, आपण विद्यार्थी चळवळीत असताना देखील बरंच काम करत असता. एकंदरीत विद्यार्थी चळवळ ते आजपर्यंतचा प्रवास आणि तुम्ही आजपर्यंत केलेली सामाजिक कामं या संदर्भात काय सांगाल?
आता माझ्या जसं की हॉस्टेलचा विषय येतो, जसं बाहेरगावून येणाऱ्या मुलींसाठी लवकर काही व्यवस्था मिळत नाही. मीही बाहेर राहून शिक्षण केलेलं आहे, माझ्या आईवडिलांनीही मला बाहेर ठेवलेलं होतं. मग त्यावेळेस आम्हाला अडचणी यायच्या, बऱ्याच वेळेस जेवण चांगलं मिळायचं नाही किंवा मग थोडीशी अडचण व्हायची की रूम इथे आणि जेवण बाजूला. तर मग इथे एकाच छताखाली मुलींना त्या सगळ्या सुविधा मिळतात, त्यामुळे मुलींना बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. तसेच आपल्याकडे लायब्ररी आहे, अभ्यासासाठी तर तिथे बसू शकतात आणि प्रत्येक गोष्टी त्यांना हॉस्टेलमध्येच दिल्या जातात. त्यामुळे माझ्या मुलींचा बाहेर वेळ वाया जात नाही. त्यांना फक्त क्लास आणि हॉस्टेल एवढंच माहिती आहे. यापेक्षा मुलीही माझ्या बाहेर जात नाहीत.
आज ताई आपण उमेदवारी देखील मिळवलेली आहे, कारण की आज पाहिलं की भाजप आहे जगातलं सगळ्यात मोठं पक्ष झाल्या कारणामुळे अनेकांवर ना उमेदवारी मिळाली नाही. आज आपल्याला उमेदवारी देखील मिळाली. एकंदरीत आपण भाजपाच का निवडलं आणि भाजपाच का, भाजपच का, काय वाटतं या संदर्भात काय सांगाल?
आपली केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि नांदेडमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला विकास पुरुष म्हणून श्री अशोकराव चव्हाण साहेब आपल्याला लाभलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. आता एकंदरीत पाहायला गेलं तर आज नांदेडचं एकंदरीत आपण बरेच जिल्हे पाहत असताना नांदेडचा कुठेतरी विकास झाला दिसते. बऱ्याच मला सांगतं परभणी असेल, बऱ्याच ठिकाणी विकास झाला नाही. एकंदरीत नांदेडमध्ये अजून काय काय आलं पाहिजे आणि कसा विकास झाला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
तसं तर का आपले जे विकास पुरुष आहेत त्यांनी भरपूर आपल्यासाठी विचार केलेला आहे आणि ते त्या पद्धतीनं कामही करतात, म्हणून आपण फक्त त्यांच्या सोबत राहायचं, ते आपल्या पाठीशी आहेतच.
ताई, आपण एक दशकापासून सातत्यानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताय, लेकरं घडवण्याचं देखील काम करताय. एकंदरीत या शिक्षण क्षेत्रातली कशा प्रकारचा विकास झाला नांदेडचा आणि काय वाटतं आज भविष्यात काय होईल, काय सांगाल या संदर्भात?
आपण नांदेडला गेली 10 वर्ष पाहतो, त्या अगोदरचा विकास आणि आताचा चव्हाण साहेबाच्या नेतृत्वाखाली हा अगदी तातडीने वाढत जात आहे आणि चव्हाण साहेब जे बोलतात ते करतात.
बरोबर. प्रचारामध्ये खूप काही आश्वासन देतात, बरीच कामं करायची, परंतु या सदिच्छा पाटील निवडून आल्यानंतर काय काम करायचं, काय सांगाल?
तसे तर आम्ही सगळेच भाजपाचे उमेदवार निवडून येऊ, आम्हाला विश्वास आहे आणि आम्हाला पाठबळही साहेबाचं आणि आमचे खासदार साहेब अजित गोपछडे साहेबांचंही लाभलेलं आहे. तसेच आमचे बाकी सगळेही जे नेते आहेत त्यांचंही आम्हाला पाठबळ चांगलं आहे. त्यामुळे आम्ही सगळेच उमेदवार अगदी भरघोस मतांनी निवडून येऊ. आणि त्यातल्या त्यात आमच्या पॅनलचं पाहायचं झालं तर आमचं पॅनल हे अतिशय चांगलं पॅनल आहे, त्यामुळे आमचं पॅनलही खूप भरघोस मतांनी निवडून येईल.
ताई, जाता जाता संपूर्ण नागरिकांना, प्रभागातील जनतेना, मतदारांना काय आव्हान कराल, काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून?
नमस्कार, मी सदिच्छा पाटील, तसेच माझे पॅनल सरदार बलवंतसिंगजी गाडीवाले, किशोरजी स्वामी साहेब, मी सदिच्छा पाटील आणि मंजुषा रानवळकर माझ्या पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मी विनंती करते.
ह्या होत्या उच्च शिक्षित उमेदवार सदिच्छा पाटील यांच्याशी आपण संवाद साधला. या संदर्भात आपलेही काही प्रश्न असतील तर नक्की युवाराज्य न्यूज लाईव्हच्या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पुन्हा ताईशी भेटूया. धन्यवाद. Thank you.